शक्तीपीठ महामार्गावरून राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी सरकारवर घणाघात केला. देवेंद्रजी, आता महागाई नाही का? शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त का करताय? शक्तीपीठबाबत योग्य निर्णय घ्या, अशी मागणी एकनाथ खडसे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडे केली.
अध्यक्ष महोदय, हे बिल जे आहे हे एका वर्षापासून 2 वर्षापर्यंत मर्यादित जरी असलं तरी या संदर्भातल्या प्रश्नांचे उत्तर मला हवी आहेत. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीच विरोधी पक्षनेते असताना एक भाषण केलं होतं आणि त्यांनी उद्धवजींच्या कालखंडामध्ये उद्धवजींना प्रश्न विचारला होता की तुम्ही काय शेतकऱ्यांच्या जीवावर उठलात का, शेतकऱ्यांना मारता आहात का, हे कुठलं धोरण तुम्ही घेतलेलं आहे, आता काय महागाई स्वस्ताही आली आहे का, तुम्ही पूर्वीच्या भावात जर तुम्ही 4.5 पट देत होते तर आता 2 पट रक्कम का देऊन राहिलेले आहे? हे प्रश्न वारंवार वारंवार उद्धवजींना Devendra Fadnavis यांनी विचारले होते. आता मी हाच प्रश्न देवेंद्रजींना विचारतोय की आता का महागाई आली आहे का, का शेतकऱ्यांच्या उरावर कशासाठी बसल्यात तुम्ही, कशासाठी त्यांचं जीवन उद्ध्वस्त करतात तुम्ही? तुमच्या प्रकल्पासाठी शेतकऱ्याचे जीवन उद्ध्वस्त करायचं आणि त्याच्या जमिनी कमी किमतीमध्ये घ्यायचं, हे कुठलं धोरण आहे? हे त्यांनी बोललेले शब्द आहे, माझे नाही हे शब्द. आणि मग अशा स्वरूपात आपण सत्तेमध्ये आल्यानंतर बाकी धोरण बदलवायचं आणि आपण सत्तेमध्ये विरोधात असताना बाकी भूमिका बदलवायची हे योग्य नाही. आपली जी विरोधी पक्षामध्ये असताना जी भूमिका आहे त्या भूमिकेशी सहमत राहून या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा अशी माझी आपली विनंती आहे.